श्री स्वामी समर्थ सर्वांना गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते बीइंग अ टीचर या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हो, तुम्ही माझ्या व्हिडिओला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल सगळ्यात अगोदर सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर मी आज तुमच्याशी आजच्या रुटीनचा छोटासा व्लॉग शेअर करणार आहे. आणि हो, चॅनलला अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. तर इथे मी सूर्याचं दर्शन घेऊन सूर्याला अर्घ्य देऊन दिवसाची छानपैकी सुरुवात केली. तर इथे मी सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर बोर चालू केला आणि बोरचं पाणी भरून घेतलं. तसं तर बोरला रोज रोज पाणी येत नाही, पण 4-5 दिवसानंतर बोर चालू केल्यानंतर बोरला पाणी येतं. पाणी भरून झाल्यानंतर इथे मी देवपूजा करून घेतली. आमच्या तुळशीला भरपूर मंजिरी आल्या होत्या, त्या मी तोडल्या, पण त्या मंजिरीचा वापर काय करायचा हे मला माहीत नाही. कोणाला जर माहीत असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आज इथे नाश्त्याला अनुजने त्याच्या आवडीचे पोहे स्वतः बनवले होते. तर मी त्याला चहा आणि पोहे बनवायला शिकवलेलं आहे. तसे तर त्याला रेसिपी बनवायला शिकायला खूप आवडतं. तो नेहमी किचनमध्ये येऊन मला विचारत असतो, हे कसं बनवलं, हे कसं केलं, असे प्रश्न तो विचारत असतो. तर इथे मी त्याला कोणतीही मदत केलेली नाही, फक्त पोहे भिजवून दिले. बाकी कांदा चॉपरमध्ये कापण्यापासून सगळं त्याने स्वतःच केलेलं आहे. खरे तर मुलांना स्वतःपुरते तरी जेवण बनवता आले पाहिजे, म्हणून मी त्याला काही गोष्टी शिकवत असते. कारण त्याला भविष्यामध्ये जर शिक्षणासाठी बाहेरगावी जावे लागले तर त्याला मेसचे किंवा हॉटेलचे जेवण जेवण्याची गरज पडणार नाही. कारण हॉटेलचे किंवा मेसचे जेवण पाहिजे तेवढे हायजिनिक नसते. यामुळे मी त्याला अशा बेसिक गोष्टी नेहमीच शिकवत असते, सांगत असते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना अशा गोष्टी शिकवता का, ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि जर शिकवले नसतील तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना असे पदार्थ बनवायला नक्की शिकवा. तर इथे त्याचे पोहे बनवून झालेले आहेत. तर दुपारी आम्ही सगळी कामं आवरल्यानंतर इथे बीटचा ज्यूस बनवला. तर हा होता आजचा छोटासा व्लॉग. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.